तुम्हाला दाखवणार आहे की आपली विहीर. आता मित्रांनो, आपली विहीर कुठंपर्यंत आलेली आहे. आता 3-4 दिवसापासून मी देखील आलो नव्हतो. आज आलो, म्हणलं तर चला आपण ही विहीर बघितली तर तुम्हाला पण दाखवा म्हणून मित्रांनो मी आता तुम्हाला विहीर दाखवणार आहे. तर आपलं हे उडीद आहे मित्रांनो, उडदाचं पीक आहे, तुम्हाला तर माहितीच आहे. आणि इथं बघा, आता इथं आपला बघा हे दिसतंय का, हे ट्रॅक्टर, हे ट्रॅक्टरचे होल पाडणारे कामगार आणि ही आपली JCB. ह्या JCBनं आपल्या शेतातील मित्रांनो विहिरीचं काम चालू आहे. आता जवळजवळ किती फूट विहीर गेली आहे, काय गेले आहे, हे तुम्हाला मित्रांनो सर्व बघायला मिळणार आहे. तर नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. आता हे सगळं मातीचं ढिगारे वगैरे आहे, नाही सगळं हिरीतलं मटेरियल नाही एवढं भयानक पडले ना बाहेर, भरपूर असं मटेरियल बाहेर पडले मित्रांनो. उठलं नव्हतं की एवढं मटेरियल ह्या विहिरीत निघत असेल. विहीर आता किती फूट गेली आहे किती नाही मित्रांनो, चला मी तुम्हाला दाखवणारच आहे. तर बॅक कॅमेरा घेतो. तर हे बघा मित्रांनो, इथं बघा जवळजवळ विहिरीच्या आलोय मी. किती फूट गेली आहे, काय गेली आहे नक्कीच सांगा. आणि मित्रांनो महत्त्वाचं म्हणजे पाणी देखील आपल्या विहिरीत आलेलं आहे. तर हे बघा इथं तुम्हाला दिसतं बघा, पाणी देखील इथं दिसायला लागलं. आता पाणी पण आपल्या विहिरीमध्ये आलेलं आहे. अशा प्रकारची ही विहीर आहे. रॅम JCB आहे ना, JCBला वरनं कठड्यावरून एवढं मटेरियल पूर्ण काढता येत नव्हतं, म्हणून त्यांनी काय केलं आहे, हे इथं रॅम्प म्हणजे JCB इथं उतरते आणि इथं उभा राहते, इथनं उभा राहून इथलं हिरीतलं मटेरियल काढते मित्रांनो. तर हे बघा अशा प्रकारे आपल्या विहिरीत थोडं पाणी देखील आलेलं आहे. दिसते मित्रांनो पाणी, हे बघा हे पाणी. हो अण्णा, किती गेली विहीर?
40 फूट.
40 झाले का?
40.
अजून किती दिवस लागतं का, संपत का नाही काम?
संपतंय की.
कवा?
अजून 2 दिवस.
2 दिवसात. ओके करा राव, करा पावसा पाण्याचं स्पष्ट जरा काय.
ओके.
हां, लय वेळ चाललाय.